कोणतरी भेटलं जे मागून मागून घेईल.
आणि बघा बबड्याने पण मागून घेतले पैसे.
बाबा आप दिल नाही मला, आप दिल नाही. पी पी पी
I love you बापू म्हण. बाबे I love you बापू म्हण.
बघा आता डबल कामं करायला आलो होतो आम्ही. घरी जाऊन सगळं ते साहित्य ठेवून आता परत गाडीवरती राहिलेलं साहित्य घ्यायला आलोत, कारण इथं खोदलाय रोड आमच्या घराकडे जाणारा. सो
पूर्ण टेम्पो येतोय.
करतो मया कर मया कर. तर दोन दिवसाच्या सुट्टीनंतर फायनली परत जायचा टाईम आलेला आहे. जायची इच्छा नसली तरी जावं तर लागतंच, कारण एवढं सगळं आपल्या मागे लोड वगैरे आहे. तर त्यामुळेच दोन दिवसाची सुट्टी काढली होती आणि आज रविवार आहे. परत उद्यापासून म्हणजे सोमवारपासून आपल्या अकॅडमीचं शेड्यूल सुरूच राहणार आहे आणि त्याचबरोबर नवीन अकॅडमीची पण काही कामं वगैरे आहेत ऑफिशियल. सो त्यासाठी आम्हाला आज लवकरच निघावं लागतं आहे. त्यामुळे आम्ही सकाळी सकाळी आठ वाजता इथून आता निघतो आहे. ए आवर पारुषा,
काय आवडू दे ग.
आंघोळ तर केलीस का?
हा मग काय तुझ्याकडे पाच सगळं माझं पाकिट बघितलंस का?
वाटत तर नाही रे. हा
वजन वाढते इथं खावा.
अरे आवरा आवरा पटकन.
हे जरा हलकी झाली आता बॅग, येताना जरा वजन लागलं.
म्हणून सगळं नाही भरलं, काही इकडे तिकडे पडलंच वजन.
धर म्हणून तुला लावायचं का? वर कर मुंड वर कर. अरे कसं बघ या लागलं कुठं
ती बॅग दे खाली, नुसते उभा राहून
कशाला मोठं लाट लावायला लागली?
बघितलंच नाही तर.
म्हणून ती कशाला घेतलीस ग आता?
असू दे असू दे, ये इकडं.
हिताले खेळा येते का नाही? वरी वरी
लाव की लावलं सगळं घाबरतोय काय?
लागलं की लय बारीक लावावं म्हणजे.
तुमच्यापेक्षा नारायण खूप चांगला खरंच. कैकेयीला सुद्धा चांगले आवड द्यावे.
बापू
ये इकडं तुला लावते.
द्या इकडे अजून काय बॅग आहे त्या.
ए पकड, ए पकड.
सँडल कुठं आहे मला?
उजू नसते ही, एका कोपऱ्यात असते इकडं.
बघा येताना एकदम सगळं रिकामा ऐसपैस आलेलो आणि जाताना एवढं काय काय साहित्य झालंय आता काही इथं डिक्कीत सुद्धा बसेना बॅग वगैरे.
तांदूळ आहे तो, सावकाश घे.
गावी आलं की असं असते.
माझी व्यवस्थित ठेवा तुमच्या विषयाच्या पुढं.
तोंड सुटलं बघ परत बांध.
हा मध्ये तुझी बसती
हा माझा लॅपटॉप आहे.
नाही सुटलं. कपड्यात घालायचा होता लॅपटॉप.
अहो लॅपटॉप आहे डिस्प्लेला काय तर होईल.
अरे होतंय का नाही रे?
नको जिजू नको,
काय नाही होत.
माझ्या डिस्प्लेला काय झालं मग?
ऍटलिस्ट त्याच्या तरी तू गाडी नीट चालवशील.
हा हम्म. अगं बाई, याला तर झालं की.
हे बघा किती सारे कैऱ्या लागल्यात. अयो एक तुटली माझ्याकडून. या सुट्टीत मज्जाच मज्जा आहे, सगळे आंबेच आंबे असणार आहेत.
हा, दोन तीन पाय
इकडे मोहर पण भरपूर लागलाय. आता डायरेक्ट आंबे आल्यावर सुट्टीत येणार मी उन्हाळ्याच्या. इकडे आमचे बघा पेरूची झाड आहेत, त्याला पण पेरू लागलेत.
हे मग धर तुला आणि मग हे तुला धर.
ये हमको पैसा मिल गया, पापा से भी और मम्मा से भी.
बापू कोणतरी भेटलं ते मागून मागून घेईल.
आणि बघा बबडाने पण मागून घेतले पैसे.
पैसे ठेवायला.
माझा अवतार नाही चांगला आणि कुठं लागली
नाही नाही नाही, ती कुठल्या रुबाबात मागून घेतलं माहिती का तिनं
आणि बाब्याला
व्हिडिओ.
बाब्याला?
विसरला तुम्ही, पप्पाकडे ठेवायला दिलं, मम्मा देत नाही म्हणून.
थांबते काय ते?
कसली नाटकी झाल्या. ए बरं चला, एक गाडी काढायच लागते.
ए
सो सगळी गँग एकत्रच निघाली आज आमची, त्यामुळे ती गाडी तर फुल झाल्या सगळ्यांचं साहित्य वगैरे. सो मी आणि पप्पा निघालो गाडीवरून. दीदीला गावात स्टँडला सोडायचंय, सो ते घेऊन गेले दीदीला मनूला, आणि मी आणि पप्पा मागून चाललोय गाडीवरती.
बाब्या.
लो आ गई ती.
ए बाबू, बाबे हो, अरे काय?
<laughs>
हा, हो इकडं.
नाही, आता ओळखत नाही, आता झालं आमचं काम.
बाब्याला आणि बाब्याला
बाबे आप दिल नाही मला, आप दिल नाही.
पी दे.
पी पी पी.
I love you बापू म्हण. बाबे I love you बापू म्हण.
हम्म. हा, बाय बाय बाबे हो, बाय बाय.
बापू म्हणून लवकर या. कुकू घेऊन ये छोटासा, छोटासा कुकू घेऊन ये.
डोळ्या ऊन येत त्या डोळ्यावर ऊन येत.
चला बाय बाय.
चला बरं आहे.
चला.
लय गर्दी आहे का तिथं?
नाही नाही.
नाही, कोणच नाही.
गर्दी होती नाही ना? ठीक आहे, गाडी नाही गेलं.
चला, जातो बापू.
हा हा हा, चला सावकाश जावा.
हम्म.
हो.
चला.
कशाला एवढं आईस्क्रीम वगैरे खायचंच भेळ.
ए आईस्क्रीम काय? अगं आईस्क्रीम दिलंय तर का ग?
थम्स अप स्प्राईट किती पिलस मटन खाऊन खाऊन.
ए ते उघडा माणूस पण घे की त्यात. निर्लज्जच काय ग जरा. वाला परत काय ते घर आलं त्याची जागा ना शेतात.
इकडं पण अनलिमिटेड खाणे एकशे नव्वदला वगैरे. अगं लय हलतंय. नाही पडली नाही. अरे माया कर तू, माया कर, माया कर. तुझ्या हाताची पप्पी घेते ते, हात दे किशी घेते. नो हो बाब्या नाच, बाब्या नाच ना. बघा आत्ता सातारमध्ये पोहोचलोय आम्ही. बे आज लवकर आलो रे साताऱ्यात आहे ना?
हा,
कितीला निघालेलो?
आपण
सव्वा नऊ.
किती वाजलेत?
नऊ साडे नऊला.
सव्वा
पावणे बारा वाजले. खूप लवकर पोहोचलो, दोन तास पण नाही लागले. त्या दिवशी संध्याकाळी खूप जास्त लेट झाला होता.
तेव्हा रात्र होती ना.
हा बघा सातारा झोपली अजून. सो
आठशे आठशे
सातारमध्ये आम्ही पेट्रोल टाकायला थांबलो होतो. आता बरेच जण मला म्हणतात गाडीत पेट्रोल टाकत नसतात, डिझेल. तर आमची गाडी आहे पेट्रोलची, इऑन. आमची गाडी डिझेलवरची नाही आहे, सो आम्ही पेट्रोल टाकतो गाडीत. अरे बापरे, इथं पण खोदलंय सगळं घराकडे जाताना.
उतरून बघतोस का जरासं? भैयू, इकडनं गाडी मारलीस तर येईल. थांब जरा, पूर्ण टेम्पो येतोय.
भाजकी राहिली आता तुमची.
पण कुठं लावायची?
इथंच काय लाईनीला भाग चालते, काही इश्यू नाही.
आणि ते रस्ता कधी मग व्यवस्थित करणार आहेत?
काय माहिती आता ते कोण दिसत तर नाही तर उभं ठेवलेलं.
काय माहित नाही.
मग का खोदून ठेवलं? साहित्य पण एवढं की
नाही असणार भैया.
नाही बसत नाही तर.
नाही ना तुल्या पैसे आहेत ना. हिच्या मागं लावायला लागेल भैया, त्या गाडीच्या मागं.
या कशाला इकडच्या साईडला.
बघा आता डबल कामं करायला आलो होतो आम्ही. घरी जाऊन सगळं ते साहित्य ठेवून आता परत गाडीवरती राहिलेलं साहित्य घ्यायला आलोत, कारण इथं खोदलाय रोड आमच्या घराकडे जाणारा. सो इथून कार तर जाऊ शकत नाही, तर कार इथंच लावली आहे आणि इथून राहिलेलं गाडीतलं साहित्य घेऊन जायचं आहे. आणि साहित्य तर एवढं जास्त आहे की बस. हे बघा काय धान्य वगैरे पण आणलंय तिकडून. मला एवढी सर्दी झाली आहे आणि तरी पण मी आईस्क्रीम घेऊन आली. मला कसाटा खूप जास्त आवडतो आणि एका आईस्क्रीम पार्लरमध्ये खूप दिवसांनी मला कसाटा खायला मिळाला, बघायला मिळाला, तर तो घेऊन आली मी.